परिवारवाद म्हणणारे लोक अमित शहा यांच्या मुलग्याला क्रिकेट खेळता येतं का? ते क्रिकेट बोर्डावर कसे आले मग? सत्तेच्या जोरावर आपल्या परिवारातील लोक कसे पदावर जातात? भाजप चारशेपेक्षा अधिक जागा जिंकणार असा दावा करत आहे. मात्र भाजप आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका का घेतल्या नाहीत? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेतल्या तर भाजपाला भाजपची ताकद कळाली असती. भाजप जुमले करत आहेत, घोषणा करत नाही. निवडणुका झाल्यावरती भाजप सांगते आमचे हे जुमले होते, घोषणा गरिबांसाठी नव्हत्या, उद्योगपतींसाठी होत्या असं निवडणूक झाल्यावरती भाजप सांगतो. उद्योगपतींना न्याय द्यायचं होतं यासाठी घोषणा केल्या होत्या आणि लाखो करोडोचे कर्ज उद्योगपतींचं माफ भाजप करत आहे. भाजप नेहमी परिवारवादाचा विषय करत असतं, मात्र जो प्रश्न उपस्थित करतो त्यांनी आपल्या परिवाराकडे पाहायला पाहिजे. परंतु ajit pawar आणि eknath shinde यांच्या घरातील लोकांना उमेदवार दिले जात आहेत, त्यामुळे हा परिवारवाद नाही आहे का? अठ्ठेचाळीस जागा ही महाविकास आघाडी लढणार आहे, आमच्यात कुठेही वाद नाही. भाजपने दहा वर्षात काय पाप केलं ते त्यांनी सांगावं. प्रधानमंत्री लोकसभेत आदर्श घोटाळा लोकसभेत काढावा आणि दुसऱ्या दिवशी राज्यसभेचा खासदार बनवावा. भाजपने सर्व भ्रष्टांना प्रवेश दिल्यामुळे भाजप आता भ्रष्टाचाराची जेल आहे असं म्हणावं लागेल. भाजपमध्ये जाणार म्हणजे जेल आहे का, याचे उत्तर भाजपने दिलं पाहिजे. मुख्यमंत्री यांनी जरांगेसोबत चर झालेली चर्चा जनतेसमोर मांडायला पाहिजे होती, मात्र तसं केलं नाही. आम्ही विधानसभेत देखील च प्रश्न उपस्थित केला, परंतु तिथेही उत्तर दिलं गेलं नाही. एस आय टी अशी लागत नाही यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी घोषणा करायची असते, परंतु विधानसभेत भाजपच्या आमदारांनी प्रश्न उपस्थित करायचा आणि राज्याच्या विधानसभेने एस आय टी जाहीर करायची, याचा अर्थ eknath shinde यांच्या विरोधातला षडयंत्र भाजपचे त्यांच्यातून स्पष्ट होत आहे. अमित शहांनी sharad pawar, uddhav thackeray आणि सोनिया गांधी यांच्या परिवारातील लोकांना मुख्यमंत्री पंतप्रधान करायचे आरोप करायचे असल्याचे आरोप केला होता.
मी आज रेकी करायला आलेलो. मला नेमकं कार्यक्रमाचा जो प्लॅन ए I C सीने करून दिलेला आहे तो बघण्यासाठी आलेलो. वेळ आज पूजा आहे खूप लोकांच्या, कारण की शिवरात्री आदिवासी लोकांचं तुम्हाला माहिती आहे मोठा सण असतो, त्यामुळे हे आहे. आता शिरीष नवापूरमध्ये आहे, मी नवापूरला चाललो, मला नाईक साहेबांना भेटायचं आहे म्हणून त्याला तिथंच थांबायला सांगितलं. आणि आज मला गाजावाजा करून नाही करायचं, तर मला माझ्या पद्धतीनं थोडंसं बघून त्या पद्धतीनं मी मागच्या वेळेस आलो होतो तर सगळे उपस्थित होतात ना, म्हणून तुम्हाला सांगतो की यावेळेस हा जो आहे मी आहेच, मग अजून मी अकरा तारखेला तिकडे येणार.
मग त्या दिवशी आम्ही सगळे बसून त्या पद्धतीचा एक प्लॅन करून पुन्हा ती तयारी चांगली कशी करायची. मी फक्त आज रेकी करायला आलेलो आणि त्यासाठी आलेलो. त्याच्यामुळे नेते आपल्या आपल्या पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या कामात आहेत. साडेबारा वाजता मीटिंग आहे मुंबईमध्ये, त्यात उद्धवजी आहेत, sharad pawar जी आहेत, आमच्याकडून बाळासाहेब थोरात आहेत आणि प्रकाश आंबेडकरजी पण आहेत. त्यामुळे आज जवळपास सगळं फायनल होईल अशा पद्धतीचं चित्र आज आहे.
किती जागांवरती अं, सगळं अडलेलं आहे? कारण की म्हणण्यात येतं की जवळपास चाळीस चौवेचाळीस जागांवरती फायनल झाले. काय नेमकी परिस्थिती?
अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी लढेल, त्याच्यामुळे कुठं वाद नाही.
महायुती.
तर मला हे कळत नाही, ज्याच्या नशिबात असेल एखादा चहा विकणाऱ्या माणसाला चहा विकला की नाही विकला तो नंतरचा भाग आहे. तो देशाचा प्रधानमंत्री होतो तर सगळ्यांना अपेक्षा आहे. तुम्हालाही वाटतं की मी देशाचा मुख्य प्रधानमंत्री व्हावं, मुख्यमंत्री, कोणाला नाही वाटत. कोणाच्या स्वप्नामध्ये आडवं यायचं कोणाला कारण काय? व्यक्ती स्वातंत्र्य राहिलं नाही या देशामध्ये. हा भाषणाचं मी तुम्हाला सांगतो, देशाच्या गृहमंत्र्यांनी या पद्धतीचं भाषण करावं. तुम्हाला आमचं म्हणणं तोच आहे तुमच्या त्या त्यांच्याबद्दल की तुम्ही दहा वर्षात या देशासाठी काय केलं, तुम्ही किती देश विकला, आमचा अजून काय देश विकायचा प्लॅन. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, मी इतके वर्ष विधानसभा सदस्य, विधानसभा अध्यक्ष, खासदार म्हणून काम केलेलं आहे. सरकार पहिल्या कॅबिनेटमध्ये डिसाईड करते की मला पाच वर्षामध्ये या राज्याचं, या देशाचा विकास असा करायचा. तुम्ही मोदी सरकारच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये पुढचं प्लॅन त्यांनी पाच वर्षाचं काय करायचं त्याच्यावर प्लॅन करतात. आखरी काय चाललंय या लोकशाहीमध्ये? म्हणजे हे अमरपट्टा घेऊन आलेत का देश विकायसाठी? यांना देश आता देशातले लोक निवडून देणार नाही आहे. यांचं विजन वेगळं आहे, लोकांना विजन दाखवतात वेगळं आणि नंतर मग जुमलेबाज ही व्यवस्था जी आहे, जुमलेबाज व्यवस्था त्या पद्धतीने करतात. त्यांनी सांगितले की रेवड्या वाटायच्या नाही, आता ते रेवड्या वाटायला निघालेत ना आता निवडणुकीच्या तोंडावर. यांनी सांगितलं राजस्थानमध्ये आम्ही पाचशे रुपयाला गॅस सिलेंडर देऊ, का नाही दिला? स्वतः मोदीजींनी घोषणा केली होती. छत्तीसगडमध्ये घोषणा केली होती, का नाही दिली? आम्ही ज्या गॅरंटी दिली, आमचा शब्द आहे गॅरंटी बँगलोरचा, कर्नाटकच्या निवडणुकीच्या वेळेस राहुल गांधींनी गॅरंटी दिली आणि त्या पूर्ण गॅरंट्या पूर्ण केल्या. तोच शब्द आमचा चोरला. त्या गॅरंटीलाही अपमानित करताय. जसं आदर्शला अपमानित केलं आणि आदर्श सोबत घेऊन टाकला अपमानित, तशासारखे हे प्रकार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या खूप बोलण्यावर, मोदी आणि अमित शहाच्या बोलण्यावर खूप काही जाऊ नका. ते खरे काय आहेत हे देशाच्या लोकांना आता कळलेलं आहे. त्यामुळे त्यांचं शब्द आम्हाला सांगून आम्हाला जनतेचे प्रश्न महत्वाचे. आज शेतकरी बर्बाद झालेला आहे, तरुण बर्बाद झालेला आहे, गरीब बर्बाद झालेला आहे.
या सगळ्यांना पुन्हा न्यायप्रवाहात कसं आणता येईल ही चिंता काँग्रेस पक्षाला आहे. आणि म्हणून आम्ही अमित शहा आणि मोदी आणि ते भाजपचे कोणी काय बोलतात त्याच्याकडे आमचं कुठलंही घेणं देणं नाही. ते लोकांना आता समजलेलं आहे की यांचं खोटारडापणा काय ते आता स्पष्ट झालेलं आहे. हो, परवा एस आय टी जे विधानसभेमध्ये जरांगे पाटलावर लावली ती जरांगे पाटलावर नाही आहे, ती एस आय टी एकनाथ शिंदेवर आहे. कारण की आम्ही जे सातत्यानं म्हणत होतो की एकनाथ शिंदेचं आणि जरांगे पाटलांचं नेमकं काय बोलणं झालं एकदा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं पाहिजे. जरांगे पाटील काय बोलले त्यांच्याकडून आम्ही मागा बोलावं असं आमची काही अपेक्षा नाही, पण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कुठली अगर कोणाशी बोलणी करत असतील राज्याचे प्रमुख म्हणून तर राज्याच्या जनतेला त्यांनी सांगितलंच पाहिजे. विधानसभेचं अधिवेशन होतं, अधिवेशनातही आम्ही प्रश्न विचारला पण मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दलचं बोललं नाही. कळत नाही. आंदोलन आणि या सगळ्या याच्यामध्ये देशाच्या इतिहासामध्ये कधी एस आय टी लागली नाही, तुमच्या माहितीसाठी सांगतो. हा जो प्रकार आहे हा सत्तेमध्ये बसलेल्या लोकांचा आपसातला संघर्ष आहे, भाईगिरी आहे. मुंबईमध्ये पहिले भाईगिरी होती ना, दोन लोक एकमेकाच्या लोकांना मारायचे, तशी भाईगिरी या सरकारमध्ये आहे. म्हणून या सरकारला गुंडाराज सरकार आम्ही म्हणतो आहे, विधानसभेत मी बोललेलो. त्याच्यामुळे छगन भुजबळ काय बोलले, गोपीचंद पडळकर काय बोलले तो भाग नाही आहे. आंदोलनं करणं, या पद्धतीचे प्रचार व्यवस्था करणं, कारण की अलीकडे राजकारणाचा जो थर आहे महाराष्ट्रातला, भाजपचं जेव्हाचं सत्ता आली तेव्हापासूनचं महाराष्ट्रातल्या या राजकीय व्यवस्थेचं स्तर एकदम खाली आलेलं आहे. त्यामुळे आता त्याच्यावरची चर्चा आम्ही करावी असं मला वाटत नाही. भाजप जेव्हा संपेल महाराष्ट्रातून तेव्हा आम्ही याला कशी सुधार करायची ती भूमिका आम्ही मांडू शकतो. त्यामुळे ही एस आय टीचा जो प्रकार चाललेला, खेळ चाललेला, एकमेकाचं एकमेकाला जसं भाई लोक ठोकायचे तसेसारखे सत्तेचा दुरुपयोग भाजप करते आहे हे त्याच्यातून स्पष्ट होते आहे.